मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत P18 B.Ed अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यामधील पुस्तक क्रमांक EDU 403 अभ्यासक्रम आणि भाषा याचा आपण अभ्यास करूया. घटक 3 माहितीचे अवांतर वाचन आणि लेखन, अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये एकूण 9 उपघटक आहेत. विद्याशाखा अर्थ व स्वरूप, विद्याशाखा उदय विकास, विविध विद्याशाखेतील मूक व प्रकट वाचन, वाचनाच्या कार्यनीती, टिप्पणी लेखन, सारांश लेखन, ग्रंथालयातील संदर्भ ग्रंथवाचन व विमर्शन, मजकुरांचे स्वरूप, आशय रचना, वाचन व लेखनातील संबंध जोडणी, सहेतुक लेखन, पाठाचा सारांश, पारिभाषिक शब्द, अर्थ, शब्दार्थ, क्षेत्रीय कार्य, अधिक वाचनासाठी पुस्तके. उद्दिष्टे. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपण सांगू शकू विविध विद्याशाखेतील आशयाचे मूक व प्रकट वाचन करू शकाल, वाचनाच्या कार्यनीती स्पष्ट करू शकाल, आशयाचे सारांश लेखन व विमर्शन करू शकाल, ग्रंथालयातील संदर्भ ग्रंथांचे वाचन करून त्यावर विमर्शन करू शकाल, वाचन करावयाच्या आशयाचे स्वरूप व रचना जाणून घेऊ शकाल, वाचन लेखनातील संबंध जोडणी करू शकाल, सहेतुक लेखन करू शकाल. पाठाचा प्रास्ताविक. मित्र हो, वाचन ही सहेतुक क्रिया आहे. वाचताना केवळ डोळ्यांनी पाहून अक्षर, शब्द व वाक्य ओळखणे एवढेच अभिप्रेत नसून त्या छापलेल्या मजकुराचा अर्थ समजणे महत्त्वाचे असते. मजकुराचा अर्थ कळणे म्हणजे आपल्या मेंदूमधील संदेशग्रहण, सांकेतीकरण म्हणजे कोडिंग व अर्थनिर्वेशन डिकोडिंग इत्यादी क्रिया घडवतात. त्याचे रॉबिन्स यांच्या अर्थबोध प्रतिमानानुसार शब्दबोध, आशयग्रहण, प्रतिसादात्मक अर्थ म्हणजे असोसिएट मिनिंग, तादात्म्य या चार स्तरांद्वारे वाचलेल्या मजकुराला अर्थप्राप्ती होते. अर्थान्वेषाचे कार्य ही मेंदूतील गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. ही क्रिया आपल्याला नवमस्तिष्क मेंदूत घडते. यासच आपण मोठा मेंदू असे म्हणतो. वाचन कौशल्याच्या विकासात एकूण शिक्षण प्रक्रियेत मोठा मेंदू महत्त्वाची भूमिका बजावतो. यामध्ये भाषा, शिक्षण, निर्मिती क्षमता, विचार करणे, आठवणे इत्यादी बाबींचे नियंत्रण केले जाते. या मेंदूचे डावा मेंदू व उजवा मेंदू असे दोन भाग असतात. भाषा आकलन क्षमता, कारणमीमांसा, सकारात्मक व सुसंवाद विचार, सुसंगत विचार इत्यादींचे नियंत्रण उजवा मेंदू करतो. तर वाचलेल्या मजकुराचे आकलन होण्यासाठी ग्रहण, संवेदन, अवबोधन व उपयोजन याद्वारे आकलन करण्याची प्रक्रिया आपला डावा मेंदू करत असतो. या प्रकारात माहितीचे वाचन, लेखन व अर्थ समजावून घेणे या गोष्टी समजावून घेऊया. विषय विवेचन. 1. विद्याशाखा अर्थ व स्वरूप. ज्ञान ही निसर्गतः एकजीव असणारी यंत्रणा आहे. या यंत्रणेच्या निरनिराळ्या भागांचे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार वर्गीकरण करून त्यांना आपण विद्याशाखांची नावे दिली तर तरीही त्यातील मूळ एकत्वाचा विचार सोडून देता येत नाही. तंत्रविज्ञानाच्या भाषेत बोलायचे झाले तर विज्ञान ही एक महाप्रणाली असून विद्याशाखा ह्या तिच्या प्रणाली आहेत असे म्हणता येईल. जसेच्या तसे जेव्हा एखादा पाठ्यांश आपण शिकवतो तेव्हा तो स्वतंत्र नसतो तर प्रत्यक्षपणे इतर ज्ञानशाखांशी जोडलेला असतो, हे प्रत्येक शिक्षकाने लक्षात ठेवायला हवे. अध्यापन आपण आठ घटकाचे इतर ज्ञानशाखांबरोबर एकात्मीकरण करायला हवे. विद्यार्थ्यांनाही ज्ञान हे तुकड्या तुकड्यातून नसून एकत्वाने असते याची कल्पना घ्यायला हवी. ज्ञान एकत्वाने असले तरी प्रत्येक शिक्षकाला आपल्या ज्ञानशाखेची वैशिष्ट्ये ज्ञात असावीत, ज्यामुळे त्याच्या अध्यापनात ते परावर्तित होऊ शकतील. ज्ञानशाखा उदय आणि विकास. प्राचीन काळी म्हणजे ग्रीक संस्कृतीच्या काळात तत्त्वज्ञान ही एक एकमेव विद्याशाखा होती. त्यातून भाषा, साहित्य आणि गणित या विद्याशाखा काही काळाने वेगळ्या झाल्या. मात्र विज्ञान, रसायन, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र इत्यादी विद्याशाखा त्यावेळी नैसर्गिक तत्त्वज्ञान त्या तत्त्वज्ञानाच्या उपशाखेतच समाविष्ट होत्या. तसेच राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र ही सामाजिक शास्त्रे नैतिक तत्त्वज्ञान या उपशाखेत होती. मानसशास्त्र हे मानसिक तत्त्वज्ञान त्या तत्त्वज्ञानाच्या उपशाखेचा भाग होते. विद्येचे पुनरुज्जीवन आणि धार्मिक सुधारणेनंतर अनेक नव्या वैज्ञानिक शोधांमुळे तसेच तत्त्वज्ञानातील प्रगतीमुळे ज्ञानाच्या वाढीला मोठी चालना मिळालेली आहे. फ्रान्सिस बेकन यांच्या उद्गामी पद्धतीमुळे समाजजीवन व भौतिक, नैसर्गिक पर्यावरणाच्या अभ्यासात आमूलाग्र बदल झाला.
छपाईच्या शोधामुळे ज्ञानाची निर्मिती, वितरण, प्रसार व साठा करणे शक्य झाले आहे. ज्ञानाच्या ह्या विस्तारामुळे, त्यांच्या संग्रहामुळे ज्ञानाचे पद्धतशीरपणे संघटन करणे शक्य झाले आहे आणि त्यातून नव्या ज्ञानाचा उदय झालेला आहे. विज्ञान, रसायनशास्त्र, वनस्पतिशास्त्र, प्राणीशास्त्र, भूगर्भशास्त्र, त्याचबरोबर अशी भौतिक व नैसर्गिक शास्त्रे विकसित झाली. तसेच मानसशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र ही शास्त्रे तत्त्वज्ञानापासून अलग झाली. आपण ज्या विद्याशाखा उपलब्ध झाल्या आहेत त्या सर्वसाधारणपणे तीन गटांमध्ये वर्गीकरण केलेले आहे. भौतिक, नैसर्गिक आणि सामाजिक शास्त्रे आणि मानवविद्या असे तीन घटक केले त्यामध्ये आहेत. त्यापैकी मानवीय विद्येत विविध भाषा, ललितकला इत्यादींचा समावेश होतो. भौतिक व नैसर्गिक शास्त्रात पर्यावरणातील अज्ञात परस्परसंबंधांचा शोध घेतला जातो. उदाहरणार्थ घटना, प्रक्रिया घडतच असतात, त्यामुळे त्यावेळ केवळ आपणास माहीत नसतात. विज्ञानातील शोधांमुळे त्या ज्ञात होतात, म्हणून त्याला डिस्कव्हरी असे म्हटले जाते. गणित ही पूर्णतः मानवरचित व अमूर्त अशी विद्याशाखा आहे. ती मानवाने इन्व्हेंट केलेली असून ती सर्वप्रथम तत्त्वज्ञानापासून विलग झालेली आहे असा उल्लेख पूर्वी केलेलाच आहे. पूर्वीच्या विद्याशाखेत हा सातत्याने नवीन भर पडत आहे. उदाहरणार्थ शिक्षणशास्त्र ही तुलनेने एखादी नवीन विद्याशाखा आहे. तसेच आजही नवनव्या विद्याशाखा उदयास आलेल्या आहेत. अशी नवीन विद्याशाखा तीन कारणांमुळे उदयास येतात. एक, वास्तवाच्या नव्या क्षेत्रातील संशोधनात्मक नवीन विद्याशाखा उदयास येऊ शकते. उदाहरणार्थ समुद्राचा अभ्यास करणारी विद्याशाखा ओशनोग्राफी ही अशीच नवीन क्षेत्रामुळे उदयास आलेली विद्याशाखा आहे. दुसरं आहे, अस्तित्वात असलेल्या क्षेत्रांकडे नवीन दृष्टिकोन पाहिले जाते. उदाहरणार्थ शिक्षणाच्या प्रक्रियेचा तत्त्वविज्ञानाच्या दृष्टिकोनातून अभ्यास सुरू झाल्याने शैक्षणिक तंत्रज्ञान अशी नवीन ज्ञानशाखा उदयास आली. कदाचित त्या ज्ञानशाखेचे पुढील काळात स्वतंत्र ज्ञानशाखेत रूपांतरही होऊ शकते. तिसरं आहे, नवीन विद्याशाखा उदयास येण्यामागील तिसरे कारण म्हणजे नवीन प्रकारचे ज्ञान व कौशल्ये विकसित करण्याची गरज निर्माण होते. उदाहरणार्थ, संगणकाच्या उदयानंतर त्याविषयीचे ज्ञान आणि कौशल्ये निर्माण करण्याची तसेच प्राप्त करण्याची गरज निर्माण झाल्याने संगणकशास्त्र ही नवीन विद्याशाखा झाली आहे. विद्याशाखेचा उदय होताना सुरुवातीस नवीन विद्याशाखा ही मूळ विद्याशाखेची एक उपशाखा म्हणून उदयास येते किंवा एकापेक्षा जास्त विद्याशाखा एकत्र येऊन एखाद्या क्षेत्राचा अभ्यास करत असतात व नवीन आंतरज्ञानशाखीय विद्याशाखा तयार होते. काही वेळेस एकापेक्षा जास्त विद्याशाखा एकत्र येऊन अन्य स्वतंत्र विद्याशाखा रूपांतर होण्यासाठी किंवा स्वतंत्र स्थान मिळवण्यासाठी काही खास वैशिष्ट्ये प्राप्त करावी लागतात. ह्याच वैशिष्ट्यांनुसार विद्याशाखेची व्याख्या करण्याचा प्रयत्न केला जातो. काही व्याख्या पुढे दिल्या आहेत. विद्याशाखेच्या व्याख्या: आशय क्षेत्रे, पद्धती, कार्यपद्धती, प्रशिक्षण, शिक्षण या विषयीची स्वतंत्रता, स्वतःची खास पार्श्वभूमी असलेल्या विशिष्ट अध्यापन योग्य ज्ञानाचे संचय हा विद्याशाखा असे म्हणतात. दुसरी व्याख्या आहे, विशिष्ट आशय घटक किंवा क्रिया किंवा घटक आणि नियम यांच्या संरचनेला विद्याशाखा असे म्हणतात. तसेच विद्याशाखा म्हणजे विशिष्ट ज्ञानाचे क्षेत्र आणि ते निर्माण करण्याची विशिष्ट पद्धती होय. या तिन्ही घटक व्याख्यांवरून एक गोष्ट असे गोष्ट होते, ती म्हणजे विद्याशाखा ही अभ्यासाच्या सोयीच्या केलेली व्यवस्था आहे. या व्यवस्थेमुळे ज्ञान एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होण्यास मदत होते. शिवाय या क्षेत्रातून संशोधनही सुकर होते. विद्याशाखेच्या या तीन व्याख्यांवरून विद्याशाखेची काही वैशिष्ट्ये सांगता येतील. एक. विद्याशाखेची वैशिष्ट्ये. त्यातील पहिलं आहे, प्रत्येक विद्याशाखा ही सुनिश्चित अशा आशय वस्तूच्या स्वरूपात अभ्यास करते. त्यामुळे विशिष्ट घटना, वस्तू, क्रिया, प्रक्रिया, जीवनाचे किंवा समाजाचे घटक यांचाही ती विद्याशाखा अभ्यास करत असते. दुसरा मुद्दा आहे, समस्यांचे व गरजांचे स्वरूप आणि अर्थनिर्वचनाच्या कृती यांविषयी त्या त्या विद्याशाखेची गृहीतके असतात. तीन. प्रत्येक क्रियेचा मूलभूत गृहीतकांशी संबंध लावण्याची प्रमाणके आणि कार्यपद्धती असतात. प्रत्येक विद्याशाखेची विशिष्ट पद्धती, बौद्धिक आणि सामाजिक अशी विहित कार्ये असतात. प्रत्येक विद्याशाखेकडे स्वतःची एक पृच्छा, ज्ञाननिर्मिती, संशोधनाची साधने अशा मार्ग आणि पद्धती असतात. आपल्या पृच्छा पद्धतीचा वापर करून विविध घटना का घडतात याचा अंदाज बांधणारे किंवा त्या घटना का घडतात याचे स्पष्टीकरण देणारे नियम विद्याशाखा निर्माण करतात. पुढचं वैशिष्ट्य आहे, या पृच्छेतून विविध संकल्पना, सामान्यीकरण आणि उपपत्ती तयार होतात किंवा मांडल्या जातात. या सर्वांचे अत्यंत पद्धतशीर रीतीने सुसंघटन केले जाते. त्यातून विद्याशाखेची स्वतःची आशय संरचना तयार होते. विद्याशाखेची पृच्छा पद्धती संरचना या अध्यापन संशोधकास पोषक होतील अशा दृष्टीने केलेली असते. विद्याशाखेच्या वैशिष्ट्यांची निरीक्षणे केली असता ती वैशिष्ट्ये तीन अंगांशी संबंधित आहेत हे तुमच्या लक्षात आले असेल. ती अंगे म्हणजे विद्याशाखेची स्वतःची खास अशी विषयवस्तू, दुसरे आहे स्वतःची गृहीतके, तिसरे आहे स्वतःची पृच्छा पद्धती आणि संरचना. पहिला मुद्दा पाहूया, विषयवस्तू. यामध्ये प्रत्येक विद्याशाखेच्या विषयवस्तू त्या त्या विद्याशाखेच्या व्याख्येतून स्पष्ट होतात. त्यातून त्या विद्याशाखेची व्याप्ती निश्चित होते. त्या विद्याशाखेच्या अभ्यासात कोणत्या विषयवस्तूंचा समावेश होतो किंवा ती विद्याशाखा कशास अभ्यास करू शकते, ह्या विषयवस्तू ह्या अंगामुळे स्पष्ट होते. उदाहरणार्थ, जीवशास्त्र या शास्त्राच्या व्याख्येनुसार सजीवांचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे जीवशास्त्र. अर्थशास्त्र म्हणजे राष्ट्राच्या संपत्तीचे स्वरूप व कारणे यांची पृच्छा करणारे शास्त्र असे ॲडम स्मिथ म्हणतो. भूतकालीन घटनांचे व घडामोडींचे कारणे व परिणाम यांची सुसंगतवार मांडणी व वर्णन म्हणजे इतिहास. तर शिक्षणशास्त्र हे मानवाचे हेतुपूर्वक योजिलेल्या शिक्षण प्रक्रिया तसेच समाजाची एक उत्तर उपप्रणाली करणे, नवीन ज्ञानशाखेने निर्माण करणे, नवीन शाखा ज्ञान विज्ञान करण्याच्या नवीन ज्ञान निर्माण करण्याच्या क्षमता विकसित करणे आणि मानवी मध्यस्थांमार्फत समाज व वास्तव जगात बदल घडवून आणणे इत्यादींचा समावेश होतो. दुसरा मुद्दा आहे गृहीतके. प्रत्येक विद्याशाखेचा आपल्या विषयवस्तूकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि पृच्छेच्या पद्धती गृहीतकांवर आधारलेले असतात. उदाहरणार्थ, विज्ञान या विद्याशाखेची गृहीतके पुढीलप्रमाणे आहे. 1. आपण ज्या जगतात वावरतो ते जग वास्तव आहे व ते जाणता येण्याजोगे आहे. 2. निसर्गात समानता असून ते एके ठिकाणी जे घडते ते तशाच परिस्थितीत बऱ्याच अंशी त्याच प्रकारे घडण्याची शक्यता असते. तिसरं आहे वैज्ञानिक सिद्धांत किंवा तत्वांची सत्यता पुराव्यास निर्माणाद्वारे पडताळून पाहता येते. विश्वात घडणाऱ्या गोष्टींमध्ये एक नियमितपणा व क्रमबद्धता असते. तशीच सामाजिक शास्त्रांचीही वेगवेगळी गृहीतके असू शकतात. ती आपण माहिती होत हवीत. ती या संदर्भात पुढीलप्रमाणे कृती करता येईल. इथे एक कृती दिली आहे, त्याप्रमाणे आपण ती करू शकतो. तुम्ही अध्यापन करीत असलेल्या शालेय विषयाची गृहीतके कोणती आणि ते पुढील चौकटीत मांडा. याप्रमाणे ते सोडवता येईल. तिसरा मुद्दा आहे पृच्छा पद्धती. ज्ञाननिर्मितीत शोधाच्या किंवा अर्थनिर्वचनाच्या पद्धती हे विद्याशाखेचे आणखी एक महत्त्वाचे अंग आहे. वेगवेगळी भौतिक आणि नैसर्गिक विज्ञाने प्रामुख्याने वैज्ञानिक पद्धतीने ज्ञानाचा वेध घेतात. तत्त्वज्ञान हे तर्कशास्त्राच्या आधारे घेते. तर मग इतिहास भूतकाळातील अनेक साधनांची चिकित्सा करून त्या आधारे त्यांचा अर्थ लावते आणि भूतकालीन घटनांचा शोध घेते. या स्थूल रूपाने काही पद्धती सांगितल्या तरी प्रत्येक विद्याशाखेच्या संशोधनाच्या विशिष्ट अशा पद्धती असतात. त्यातून त्या त्या विद्याशाखेच्या ज्ञान वाढीस लागते. उदाहरणादाखल काही विद्याशाखांच्या पृच्छा पद्धती पुढील तक्त्यात दिलेल्या आहेत. विद्याशाखांचे ज्ञाननिर्मितीचे मार्ग. विद्याशाखा आणि ज्ञाननिर्मितीचे मार्ग. एक, गणित, यामध्ये उद्गामी अवगामी समस्या निराकरण केले जाते. विज्ञान, वैज्ञानिक पद्धती, निरीक्षण, प्रयोग. समाजशास्त्र व राज्यशास्त्र, संशोधने, कार्यालयीन कागदांचा अभ्यास, मुलाखती, सामाजिक व राजकीय घडामोडी, सामाजिक अभ्यास, गुणात्मक तसे वस्तुनिष्ठ व वैज्ञानिक पद्धतीचा शोध. मानसशास्त्र, मानवी वर्तनाचे निरीक्षण, वर्णन, निरीक्षण, व्यक्ती अभ्यास, समस्या निराकरण आणि विविध प्रयोग, प्रयोगात्मक पद्धती. इतिहास, माहिती एकत्रीकरण, अर्थनिर्वचन, शोध घेणे, पुरावा, उत्खननात आढळलेल्या प्राचीन वस्तू, अवशेष यांची जुळणी, अनुभव, प्रवासवर्णन, ऐतिहासिक वर्णन, प्रशासन नोंदी, शिल्प, लेणी, मंदिरे, स्तूप इत्यादींचा अभ्यास. भूगोलमध्ये सर्वेक्षण, विषय अभ्यास, प्रादेशिक अभ्यास, सैद्धांतिक अभ्यास, नकाशा वाचन. मराठीमध्ये आत्मचरित्रे, व्यक्तिचित्रे, आठवणी, प्रवास वर्णने, लघुनिबंध, ललित गद्य प्रकार हे तसेच कथा, कादंबऱ्या, आत्मकथन इत्यादी आत्माविष्कार व सर्जनशीलतेचा संकेत, परंपरा व चिन्हांचा अभ्यास यानुसार केले जाते. त्याचबरोबर ज्ञाननिर्मितीच्या विविध पद्धती पाहूया. ज्ञाननिर्मितीच्या विविध पद्धती म्हणजे वेगवेगळ्या विषयातील संशोधनाच्या किंवा सर्जनशीलतेच्या पद्धती होय. आशययुक्त अध्यापनावरील प्रत्येक विषयाच्या पुस्तकात आपण त्या पाहणारच आहोत, पण येथे त्यांचा आपण थोडक्यात परिचय करून घेऊया. समस्या निराकरण. एखादी समस्या असेल तर ती कशामुळे निर्माण झाली, त्या समस्येतील घटक कोणते, ती कशी सोडवता येईल, त्याला पर्याय कोणते, त्याचा चांगला विचार परिणाम होतो, याचा शास्त्रशुद्ध विचार म्हणजे समस्या निराकरण होय. उद्गामी आणि अवगामी. उद्गामी म्हणजे विशेषाकडून सर्वसामान्याकडे जाणे, मूर्ताकडून अमूर्ताकडे जाणे किंवा उदाहरणाकडून नियमाकडे जाणे होय. अवगामी म्हणजे सर्वसामान्याकडून विशेषाकडे जाणे. अवगामी पद्धतीमध्ये तर्क वा विचार करतात. प्रयोगात्मक पद्धती. एखाद्या विशिष्ट गोष्टीचा नेमका काय परिणाम होतो ते प्रयोग करून तपासून पाहणे याला प्रयोगात्मक पद्धती असे म्हणतात. वैज्ञानिक शोध. काही गृहीतके, परिकल्पना यांच्या आधारे एखाद्या गोष्टीचा शोध लावणे हा म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन होय. निरीक्षण. एखादी गोष्ट घडताना किंवा ती का व कशी घडते तिचा परिणाम सांगून ते विशिष्ट पद्धतीने घडणे मांडणे. शोध घेणे. विशिष्ट घटना का घडली त्याचा विविध अंगांनी आढावा घेतला जातो अशी किंवा परिणामकारकता तपासली जाते. व कागदपत्रांचा अभ्यास. प्रशासकीय कार्यालयातून किंवा इतर प्राथमिक स्रोतातून एखाद्या घटनेसंदर्भात प्राप्त कागदपत्रांचा विश्लेषण, तर्कसंगत विचार करून अर्थ लावणे व त्यातून एकत्रितपणे प्राप्त माहिती मांडणे होय. मुलाखती. विशिष्ट हेतू साध्यतेसाठी त्या क्षेत्राची माहिती असलेल्या किंवा त्यात प्रत्यक्ष सहभागी व्यक्तीला काही प्रश्न विचारून माहिती प्राप्त करणे होय. सामाजिक व राजकीय घडामोडीचा अभ्यास. समाजात घडणाऱ्या तिकीट अथवा का व कशा घडल्या या संदर्भातील अभ्यास. मानवी वर्तन निरीक्षण. एखादे मानवी वर्तन केव्हा, कसे व का घडले याचे वेगवेगळ्या परिस्थितीत निरीक्षण केल्यास त्याची मांडणी करता येते व एखाद्या विशिष्ट परिस्थितीत विशिष्ट स्वभावाची व्यक्ती कशी वागेल याचा अंदाज घेता येतो. वर्णनात्मक निरीक्षण. यात एखादी घटना कशी घडली किंवा एखाद्या गोष्टीची निर्मिती कशी झाली याचे इत्यादींचे निरीक्षण करून वर्णन स्वरूपात मांडले जाते. व्यक्ती अभ्यास. सर्वसामान्यापेक्षा वेगळ्या असणाऱ्या व्यक्ती, संस्था यांचा विविध वैशिष्ट्यानुसार विविध अंगांनी विचार केला जातो. त्याविषयी अनेक पद्धती माहिती प्राप्त करून निष्कर्ष नोंदवले जातात. माहितीचे वर्गीकरण. यामध्ये प्राप्त माहिती विखुरलेली असते, तिचे विशिष्ट नमुन्यामध्ये विशिष्ट मुद्द्यांतर्गत एकत्रीकरण करून वर्गीकरण केले जाते. माहितीचे अर्थनिर्वचन. एखादी घटना घडते तेव्हा तिच्या खुणा किंवा संकेत वेगवेगळ्या स्वरूपात प्राप्त होतात किंवा प्राप्त माहितीचा तर्कसंगत विचार करून अर्थ लावला जातो. पुरावा. घडलेल्या घटनेसंदर्भात प्रत्यक्ष पुरावे प्राप्त करून जातात.
त्याचा उपयोग करून काही आधार गोष्टी मांडण्यात येतात. यात प्राचीन वस्तू, अवशेष, लेणी, शिलालेख, स्तूप, दस्तऐवज इत्यादींचा समावेश होतो. अनुभव. यामध्ये प्रत्यक्ष पाहणाऱ्या, साक्षी असणाऱ्या व्यक्तीचे अनुभव, लेखन, कथन हे ज्ञाननिर्मितीस उपयुक्त ठरते. ते संघटित होऊन पिढ्यानपिढ्या संक्रमित होते. सर्वेक्षण. यामध्ये वर्तमान काळातील एखादी घटना कशी घडली, तिचा संबंधित घटकावर काय परिणाम झाला, त्याचा पडताळा घेण्यासाठी त्याविषयी व्यापक अशी माहिती मिळवणे हाच सर्वसाधारण केले. विशेष विषय अभ्यास. एखाद्या विशिष्ट अभ्यासाच्या विशिष्ट प्रश्नांना अनुसरून सखोल वाचनातून नवे ज्ञान प्राप्त होऊ शकते. प्रवासवर्णन. एखादा प्रवास, मग तो कोणत्याही मार्गाने केलेला असू दे आणि त्यातून प्राप्त होणाऱ्या ज्ञानाची माहितीची नोंद केलेली असेल तर ते उपयुक्त साधन ठरेल. प्रादेशिक अभ्यास. जगात नैसर्गिक बदलांमुळे प्रादेशिक बदल झालेले आहेत. तसेच हवामान, ऋतू यांच्या अभ्यासातून, निरीक्षणातून नवे ज्ञान निर्माण होत असते. यामध्ये या संदर्भात पुढील काही कृती दिलेली आहे, ती आपण पाहूया. यात पुढे एक तक्ता दिलेला आहे, त्यात त्या विशिष्ट पद्धतीने निर्मित ज्ञानाचे किमान एक उदाहरण आपण लिहायचे आहे. ज्ञाननिर्मितीच्या ज्या पद्धती आता आपण पाहिल्या त्या सर्व इथे नमूद केलेल्या आहेत आणि त्या अभ्यासताना किंवा त्या करताना कोणत्या विषयातील निर्माण ज्ञानाचे उदाहरण हे या ठिकाणी आपल्यास नोंदवायचे आहे. महत्त्वाचे, प्रत्येक विद्याशाखेची काही गृहीतके असतात आणि आशय वैशिष्ट्यानुसार पृच्छा पद्धती असते. त्या पृच्छा पद्धतींनी ती ती शाखा, विद्याशाखा समृद्ध होत जाते. शिक्षकाला आपल्या विषयासंदर्भात ही माहिती जाणून घेणे आवश्यक आहे. वेगवेगळ्या पृच्छा पद्धतीच्या वापरातून प्रत्येक विद्याशाखा मोठ्या प्रमाणात ज्ञाननिर्मिती करत असते. या ज्ञानातून तपशील, संकल्पना, तत्त्वे, सिद्धांत, नियम, सूत्रे, संकेत, आत्माविष्कार, रचना, प्रक्रिया, पद्धती, मध्यवर्ती कल्पना, कौशल्य, अर्थनिर्वचन व आणि सर्जनात्मक निर्मिती इत्यादी गोष्टी समाविष्ट होतात. तेथे अत्यंत व्यापक अशा ज्ञानसंचयाची पद्धतशीर रचना केलेली करणे आवश्यक असते. त्यामुळे ते ज्ञान नवीन पिढीत संक्रमित करणे सोपे जाते किंवा संशोधनाद्वारे त्या ज्ञानात भर टाकण्यास मदत होते. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ज्ञान संक्रमित होण्यासाठी या ज्ञानाच्या संचयातील कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात असा प्रश्न उपस्थित होतो. जेरोम ब्रुनर यांच्या मते तपशील किंवा माहितीपेक्षा संकल्पना, तत्त्वे, मध्यवर्ती कल्पना आणि त्यांच्यातील परस्पर संबंध याला अध्यापनात जास्त महत्त्व असले पाहिजे. एखाद्या विद्याशाखेच्या मूलभूत कल्पना, संकल्पना, विविध संकल्पनातील परस्पर संबंध आणि तत्त्वे यांच्या आधारे ज्ञानाची मांडणी केली जाते. तिला संरचना असे म्हणतात. या संरचनेच्या मांडणीतून मूलभूत कल्पना, संकल्पना आणि तत्त्वे शिकल्यामुळे त्याचा उपयोग विद्यार्थी एकापेक्षा अधिक घटक शिकण्यासाठी करू शकतात आणि परिणामकारक अध्ययनास मदत होऊ शकते. धन्यवाद.